जनावरांच्या चाऱ्यासाठी मका कापणी करत असताना दबा धरून बसलेल्या बिबट्यानं अचानक शेतकरी व मुलावर हल्ला केल्याची घटना येवला तालुक्यातील खिर्डी साठे येथे घडल्यानं शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या बिबट्याच्या हल्ल्यात शेतकरी गणेश मोरे आणि बिबट्यात झटापट झाली. या हल्ल्यात शेतकरी गणेश मोरे जखमी झाले. बिबट्यानं शेतकऱ्याचा मुलगा सजन मोरे याच्याकडे मोर्चा वळवत हल्ला केला. जखमी अवस्थेत असलेले शेतकरी गणेश मोरे व परिसरातील शेतकऱ्यांनी आरडाओरडा करताच बिबट्यानं सजनला जखमी अवस्थेत सोडून तिथून पळ काढला. शेतकरी व चिमुकल्यावर नगरसूल येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असता शेतकऱ्यांनी बिबट्याला जेरबंद करण्यासाठी येवला वन विभागाच्या कर्मचाऱ्यांकडे पिंजरा लावण्याची मागणी केली असून तातडीनं पिंजरा लावत बिबट्याला जेरबंद करू असं आश्वासन वन विभागाकडून यावेळी भयभीत झालेल्या शेतकऱ्यांना देण्यात आलंय.
पप्पा आमच्या म्हशीसाठी मका आणत होता, मग आमच्या पप्पा कोणा पिवळ्या पट्ट्याच्या वाघाने हल्ला केला, तर मग मी ते पाहून घाबरलो, मी ओरडत होतो. आजूबाजूचे लोक ओरडू लागले. मग तो वाघ जंगलात पळून गेला.
मी व माझा मुलगा शेतातून मका कापत असताना तिथं अचानक पिवळ्या पट्ट्याच्या वाघाने आमच्यावर हल्ला केला. माझा मुलगा साईडला असताना 10-20 फुटं असल्यामुळं मुलग्याला तिकडं जाता नाही आलं. मुलाचं त्यांनी माझ्यावर हल्ला केला. माझा प्राण वाचण्यासाठी मी आडवे हात लावले. मी त्याला लोटलं, त्यांनी मला लोटलं आणि एक शेजारचा माणूस जो मी गागल्यामुळं तो गागला, तो गागल्यामुळं तो वाघ जंगलाच्या दिशेनं पळून गेला.
ॲडव्होकेट माननीय श्री माणिकराव कोकाटे यांची कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर सुजित गुंजाळ, रयत शिक्षण संस्था सदस्य सातारा, ललित दरेकर, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव.